आता बातमी आहे शेतकऱ्यांशी निगडीत धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा तालुक्यातील मौजे पळसगाव येथील शेतकरी दिनकर गायकवाड पाटील हे दुसऱ्यांदा उपोषणाला सुरुवात केली आहे. पंधरा ते वीस दिवसांपूर्वीच उपोषणास सुरुवात केल्यावर आमदार ज्ञानराज चौगुले आणि महावितरण अधिकारी उपोषणकर्ते आणि शेतकऱ्यांना भेटून आश्वासित केलं होतं, पण पुन्हा आमरण उपोषण सुरू करण्याचं कारण काय? का शेतकऱ्यांमधून आक्रोश व्यक्त केला जातोय? पाहूया सविस्तर वृत्त. उमरगा तालुक्यातील मौजे पळसगाव परिसरातील गावांना गेल्या काही महिन्यांपासून विद्युत पुरवठा खंडित आहे. ती सुरळीत व्हावी, चार गावांना एक सबस्टेशन मंजूर करावं. महावितरण अधिकारी कर्मचारी शेतकऱ्यांच्या तक्रारींची दखल घेत नाहीत. महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांचं थकीत विद्युत बिल माफ करण्यात यावं आणि किमान बारा तास विद्युत पुरवठा सुरळीत देण्यात यावा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रात्रीतून किमान सिंगल फेज विद्युत पुरवठा व्हावा अशा विविध मागण्यांबाबत येथील शेतकरी आंदोलक दिनकर बब्रुवान गायकवाड पाटील यांनी प्रथमतः बावीस जुलैला उमरगा तहसीलदार आमदार ज्ञानराज चौगुले यांचे कार्यालय, ग्रामसेवक आणि एम एस सी बी कार्यालयाला निवेदन दिलं. त्यानंतर तीस जुलैला उपोषणाचा इशारा देत एक ऑगस्टला पळसगाव येथे या भागातील सर्व शेतकऱ्यांसह उपोषणास सुरुवात केली. उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच दोन ऑगस्टला आमदार ज्ञानराज चौगुले आणि महावितरण अधिकारी यांनी उपोषणकर्ते दिनकर गायकवाड पाटील आणि स्थानिक सर्व शेतकऱ्यांची भेट घेऊन लेखी आश्वासन देत उपोषण सोडवलं, असं यावेळी आंदोलकांनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय.
लाईट तीन ते चार महिने मेपासून आपल्या शेतकऱ्याला लाईट दिलेली नव्हती. मेपासून लाईट बंद होती जवळपास. मे, जून, जुलै, ऑगस्ट महिन्यापर्यंत फक्त दो एक महिना लाईट होती एवढ्या दिवसामध्ये. त्याच्यामुळं राग निर्माण झाला आमच्याविषयी. परत आमचं काय कारण काय तर सबस्टेशनचं पॉवर माहिती सांगत होते बाबा लाईट व्यवस्थित दे, पॉवरमुळं नाही, हे नाही, ते नाही, अशा बऱ्याच घटना होत्या शेतकऱ्याविषयी. थके बारा तास लाईट आम्हाला दिवसा देण्यात यावं अशी मागणी होती.
मग तुम्ही मागणी निवेदन दिलं, कोणाला दिलं निवेदन?
तहसीलदारला दिलं, आमदारला दिलं, परत पोलीस स्टेशनला दिलं, विद्युत महामंडळ दिलं.
हं. मग तुमच्या मागणीवर काय झालं?
मागणीवर त्याने काही ठाम निर्णय थांबलाच नाही म्हणून आम्ही परत उपोषणाला बसायची पाळी आली आम्हाला.
बरं, पहिल्यांदा उपोषण कधी बसला तुम्ही?
बावीस तारखेला निवेदन दिलं, परत तीस तारखेला एकदा निवेदन दिलं.
हं.
आपण एक तारखेला उपोषणाला बसलो. उपोषणाला बसल्यानंतर मग एक दिवस दुसऱ्या दिवशी आमदार आले, विद्युत महामंडळाचे अधिकारी आले. मग त्याने मग आश्वासन दिले की बाबा आम्ही आठ तास सुरळीत लाईट देऊ. परत तरी त्याने आठ तास लाईट आम्हाला सुरळीत दिलेली नाही. आतापासून लाईटसुद्धा व्यवस्थित दिलेली नाही म्हणून आम्हाला परत उपोषणाला बसवलेलं. आमदार साहेबांना परत दिले की आमचं सबस्टेशन तुम्हाला सहा महिन्याच्या आत चालू करून देतो. परत ते बी सहा महिन्याच्या आत वाचल्यानंतर परत लिहिले की लिहिलं की सगळं हे वेगळंच वाटलं वातावरण आम्हाला.
आणि विद्युत महामंडळानंतर वरिष्ठाला कळवलं, वरिष्ठाला कळवलं, पण सगळ्या आम्हाला माहिती दिलं. कुठल्या वरिष्ठाला कळवलेलं नाही, पत्र दिलेलं नाही, आम्हाला काहीच कळलं नाही. म्हणून वरिष्ठाला का दिलं माहिती आम्हाला कळवा, तरी त्याने कळवलं नाही, म्हणून आम्हाला अठ्ठावीसला परत उपोषणाला बसायला पडायली.
नेमकं आता ह्या भागातील ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत ते थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
म्हणजे आम्हाला रात्री तर लाईट ब पाणी द्यावं लागतेच, त्या अडचणीला तर तोंड द्यावं लागते, काटा आहे, चुकाटा हाय, सरप चुकचं आहे, ते तर राहिलं. पण गेल्या चार महिन्यापासून आम्हाला लाईटच देत नाहीत त्यांनी, आठ ताससुद्धा लाईट देत नाहीत.
हं. मग ज्यावेळेस मागच्या वेळेस तुम्ही उपोषणाला बसले होते त्यावेळेस अ, लोकप्रतिनिधी पण अ, आले होते, त्यावेळेस अधिकाऱ्यांना काय सूचना देण्यात आल्या, काय तुम्हाला आश्वासन मिळालं की जेणेकरून तुम्ही उपोषण स्थगित केलं?
अधिकाऱ्याला सांगितले त्यांनी, बाबा तुम्ही कमीत कमी आठ तास तर सुरळीत लाईट द्या. मग आमचं म्हणणं होतं की आठ तास जर लाईट नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही वाढवून लाईट द्यावं. बरं ते बी आम्ही एक तरतूद करून देतो असं म्हणले यांनी. आणि सबस्टेशन तुम्हाला सहा महिन्यात चालू करून तुम्हाला लाईट शिफ्ट करून वर सिंगल फेस आम्ही संध्याकाळी मागणी केली होती, प्रत्येक शेतकऱ्यास रात्रीच्या लाईटचे एक सिंगल फेस द्या, जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना द्या, असं मागणी होती. शेतातून जणू की शे काही लोक कोटा आहे, जागले आहेत, घरं आहेत, ते राहतात लोक शेतातल्या लोकांना बाई लाईट संध्याकाळी एक फेसिंग तर मिळावं असं आमची मागणी होती. यात बी काही तरतूद केलेली नाही आणि फक्त चालढकल केल्यामुळं आम्ही परत उपोषणाला बसायला पळाली. रात्रंदिवस आम्ही परिश्रमामध्ये आहोत. लाईट रात्रीच्याला यायचं, पाणी कसं द्यायचं, शेतकऱ्यांना प्रश्न कसं मिटवायचं, इचू काटा हाय, घरातून बायकाला घेऊन आम्ही पाणी द्यायला गेलो स्वतः, पाणी स्त्रिया सुद्धा देते शेवटी. आज सरकार म्हणते मग लाडकी बहीण योजना सुद्धा म्हणते, पण आज लाडकी बहीण शेतातून पाणी करते, तिची काय कदर नाही का ह्या सरकारला किंवा एम एस सी बोर्डवाल्याला? हद्दीच्या बाहेर त्रास आहे आम्हाला. शहाण्णवपासून पार आज दोन हजार चोवीसपर्यंत त्यांना लाईट व्यवस्थित देत नाही, आठ तास सुद्धा व्यवस्थित देत नाहीत. वैताग आला आम्हाला असा. उचलत नाहीत अधिकारी, उचलत नाहीत ना लाईनमॅन उचलत नाहीत ना कुठलाच अधिकारी उचलत नाही फोन. त्यांच्यावर आम्ही काही पंचवीस वेळेस पंचवीस पंचवीस लोक आम्ही जाऊन तक्रार मांडलं, आंदोलन केलं, किल्ली घालून आले का ऑफिसला अक्षरशः दगडफेक करायची पाळी आली तर ते सुद्धा आम्हाला दखल घ्यायला नाहीत. निव्वळ येड्यात काढते त्यांनी आम्हाला दुर्लक्ष करून पागल करायला, आम्हाला उगा आश्वासन देणं, काय तर करणं, लाईट येईल, उद्या येईल, आज येईल केलं तर जवळपास मे पासून उसाला पाणी एक सुद्धा येडायला नाही, पिकालाच नाही. सीझन मध्ये तर मग दोन तास तीन तास लाईट मिळते. मग रब्बी पेराव का पेरणी, शेतकऱ्यांना आज उद्या पेरणी करावं का करणे हा उद्देश आहे, ऊस लावा का लावणे हा उद्देश आहे आम्हाला.
वारंवार मागणी करून पाठपुरावा करूनही किमान आठ तासही वीज भेटत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये आक्रोश दिसून येतोय. तुमची लाडकी बहीण रात्रीच्या अंधारात विंचू काट्यात मार्ग काढत पिकांना पाणी देते, साहेब या लाडक्या बहिणींची काळजी नाही का तुम्हाला, असा सवाल यावेळी सरकारला उद्देशून बोलत शेतकऱ्यांनी आपला आक्रोश व्यक्त केलाय. दिनांक एकोणावीस ऑगस्टला पुन्हा तहसीलदार आणि आमदारांना निवेदन देत अठ्ठावीस ऑगस्टपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
आमदार साहेब आल्यानंतर आम्ही आमदार साहेबांना आम्हाला आश्वासन दिले की सहा महिन्यात सबस्टेशनची पूर्तता करू. बरं ठीक आहे, ते सबस्टेशनची पूर्तता करू म्हणल्या, त्याचा काही विषय बाजूला राहिला. पण आठ तास लाईट देखील मिळत नाही आम्हाला रात्री व्यवस्थित. दिवसा तर सोडून द्या, पण रात्री मिळत नाही. एक वेळी जर लाईट फॉल्ट झाली तर चार चार दिवस लाईट फॉल्ट निघत नाही यांना, ह्यांच्या लाईनमॅनला. मग चार दिवस गेल्यानंतर पुन्हा एक दिवस आली लाईट, परत आणि चार दिवस गायब. ह्या प्रकार कायमच आहे, दोन तीन वर्ष झाले. त्याच्यामुळे आम्ही पेरणी देखील करू ना जरा सध्या शेतामध्ये रब्बीची. शेतात पाणी आहे, विहीर आहे, सगळं आहे शेतीला, पण लाईट नसल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. अशी अवस्था आहे आमची सध्या.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Dharashiv, Umarga.